मॅच चालू आहे आणि काय असं वेगळं अं, काही करायला नव्हतं आणि खूप दिवसानंतर लाईव्ह आलो आपण.
आना तो चाहिए इस ओवर में।
अरे एक मिनटं, मी आहे ना I think नाही ठीक आहे, आवाज जर व्यवस्थित असेल तर फाईन. मॅचच बघतोय, चालू आहे सध्या. हू, जबरदस्तपणा मॅच खूप तुफान चाललेली आहे. आम- जवळपास साऊथ आफ्रिकेला अजून पण बनवायचे एकोणऐंशी बॉलमध्ये एकशे सहा रन.
सात रन आ चुके हैं अपने शेफाली के लिए
तुफान आहे match, no doubt at all.
उसने
पण भारी मजा येणार आहे.
सिंगल के साथ ओवर की समाप्ति।
<clears throat>
ये नई टीम इंडिया है, ये किसी के सामने नहीं झुकती, चाहे सामने world test champion South Africa ही क्यों ना हो। प्रोटीज दिखाएंगे कि उनके पास ताज है, तो हम भी दिखाएंगे कि हम सिर्फ यंग टीम नहीं, गन टीम है।
जबरदस्त मॅच चालू आहे पण एक नंबर. काय आपल्याला सध्या म्हटलं मॅच बघतोच आहे, तर म्हटलं live येऊन जाऊयात.
I D F C First Bank India versus South Africa, पहला टेस्ट चौदह नवंबर से।
I've been having this recurring nightmare.
अच्छा, मी थोडी सेटिंग करतो सध्या, दोन मिनटं थांबा.
Everyone dies?
It's time to break the cycle.
छान दिसत नाही आहे.
ऋचा घोष की चौबीस में चौंतीस, आयुर्गंगा खान खाका के खाते में तीन सफलता है और फ्रंट अट्ठासी पर है,
हा, आता कसं आलं? एक नंबर. हा, आता ओके, आता दिसतं मस्त पैकी.
इकतीस पर है गेंदबाजी दीप्ति को बुलाया, बहुत गेंदबाजों को रोटेट किया है कप्तान हरमन ने।
हा, सुपर. पहिल्यांदा ॲक्च्युली असं अं, म्हणजे फोनवरून मी पहिल्यांदा असं व्हर्टिकल लाईव्ह आलेलं आहे, त्यामुळे मी म्हटलं एक अं, आपण इकडे मॅच पण चालू ठेवूयात, कारण आपल्याला मॅच पण बघायची आहे.
एक और छह दशमलव एक
तर जवळजवळ असं अजून आहे ना मे बी तासभर चालेल मॅच, तासभर, तास दीड तास मॅच चालेल.
धीरे धीरे गेंदबाजी की अगर हम श्री चरणी को देखें, सात ओवर में छब्बीस रन दिए उन्होंने कुल।
मस्त, एक नंबर.
दीप्ति और राधा कंबाइन ग्यारह में पिचहत्तर नहीं, सात रन प्रति ओवर।
वा, दोन आहेत कोणतरी व्ह्युअर,
ये एक समस्या है जरूर, दो सीनियर खिलाड़ी हैं, फाइनल का मुकाम है, थोड़े ज्यादा रन लीक किए हैं इन्होंने।
कोण बघतात देव जाणो. खूप मस्त, पण भारी वाटतं नाही का मॅच बघायला, एक नंबर, जबरदस्त.
अब ये भी देखना है कि आकाश की लास्ट ओवर्स कौन डालेगा,
एकशे पंच्याण्णव वरती पाच विकेट.
क्योंकि श्री चरणी का तीन ओवर है।
जे मला आठवतंय दोन हजार अकराचा वर्ल्ड कप, दोन हजार अकराच्या वर्ल्ड कपला लिटरली आम्ही अं, मंडळ होतं, त्या मंडळाच्या इकडे टी व्ही लावलेला, तर तिकडे बघत होतो.
ये हमेशा की प्रॉब्लम रही है इंडियन टीम की कि डेथ ओवर्स में आप कौन से बॉलर को लेकर आएंगे। अभी जो रन चेज हो रही है, फर्क ऑफ कोर्स ट्वेंटी ऑड रन्स का है।
जी मॅच आपल्या धोनीने जिंकवली होती ती वाली कडक, ती त्याची मजाच वेगळी होती.
इंडिया को दो तीन टाइट ओवर्स तो डालने ही पड़ेंगे यहाँ पे।
अरे हां,
क्रांति ने सिर्फ तीन ही ओवर डाले आज।
मस्त,
रेणुका सिंह ठाकुर डाल चुकी हैं।
पण भारी मॅच चालली यार, एक नंबर. हा, खरंच सुपर्ब
क्रांति तीन में सोलह, बहुत ज्यादा एक्सपेंसिव भी नहीं, पर बहुत जल्दी लुत्फ ले लिया उनसे कप्तान हरमन ने।
लिटरली यार. म्हणजे भरपूर दिवसांनी अशी मॅच बघायला पण मजा येते.
रन हुई है।
I I think मित्रांनो, तुम्ही सुद्धा आहे ना मॅच बघत असालच, कारण की वर्ल्ड कप आहे आणि त्यात फायनल आहे आणि साऊथ आफ्रिकेसोबत आहे.
run इस मुकाबले में थी और चौथे के रूप में शेफाली को ली गई।
आपले दोन वर्षापूर्वी जी झाली होती टी ट्वेंटी वर्ल्ड कप, त्यावेळेस आपलं तर लग्न होतं म्हणा, पण त्यावेळेसची मॅच पण एक नंबर झाली होती आणि ती आपल्या मेन्स टीमची होती. ही आज वुमेन्स टीमची मॅच आहे.
बात करें कि अभी तक क्रांति और अमन कोटा अभी तक छः छः ओवर बाकी है, उसकी भरपाई करती है शेफाली और
भारी वाटतं. मॅच असेल तर माहोलच वेगळा असतो रे, काय तुम्हाला विषयच नाही. एक कडक.
Impactful performance.
May be तुम्हाला आवाज येत असेल की नाही, I don't know, पण
ये इंटरेस्टिंग रहेगा कि बारह ओवर्स में से किसको कितने विकेट हैं।
एक नंबर भारी. जी वुल्फार्ट आहे ना, तिने नव्वद रन केलेले आहेत त्यांच्या पाच विकेट पडून सुद्धा.
दीप्ति नीरज जर्नी के
तर त्यांची आ, असं वाटतं मला की वुल्फार्टची विकेट गेली पाहिजे.
इस बारे में चर्चा करते हैं कि किसके तरफ जाना पसंद करेंगे, क्या सही तरीका होगा।
त्यावेळेस आपण कुठेतरी अजून एक सहा विकेट पडतील त्यांच्या आणि मग चार फक्त विकेट राहतील.
बहत्तर गेंदों में चाहिए एक सौ एक रन।
कडक कडक कडक. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. जे पण आता आलेत आपल्या लाईव्हवरती, हाय हाय सगळ्यांना, हाय नमस्कार मित्रांनो.
टीचर के साथ डेटिंग उम्र तो दे।
आलाच आहात तर सबस्क्राईब पण करून जावा. आज खरंच सांगतो, काही हेच नव्हतं, त्यामुळे आपण आलेलो लाईव्ह.
अगर ये प्यार एक तरफा ही रह गया तो?
भारी वाटतंय म्हणजे मस्त तुफान मॅच तुमच्यासोबत बघतोय असं मला वाटतंय. आवाज पण सांगा जर म्हणजे ओके व्यवस्थित असेल तर, आणि थोडं कमेंट पण करत जावा, कारण मला पण बोलायला अजून मजा येईल.
एक तरफा प्यार की ताकत जितनी है, दर्द भी।
वा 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 वा, भारी हा.
शेफाली को एक और ओवर के लिए बुलाया गया है।
लवकरात लवकर त्यांची विकेट पडणं गरजेचं आहे.
सामने है डर्कसन,
मगाशी तर लिटरली ना विकेट पडत नव्हती ना ज्यावेळेस स्टार्टिंगच्या ह्याच्यावर, त्यावेळेस मी लिटरली मॅच बंद केली. म्हटलं मॅच बंद केली ना तर ॲटलीस्ट विकेट पडतील.
एक चुनौती हमेशा रहती है कि पांच खिलाड़ी सर्कल में है थ्रू आउट।
आणि नंतर तासाभराने त्यांच्या चार विकेट पडल्या होत्या.
दस ओवर जैसे ही समाप्त होते हैं उसके अगले चालीस ओवर पांच खिलाड़ियों के सर्कल में रखना होता है।
मला आता एक नंबर म्हटला. जर मी मॅच न बघता जर जिंकणार असेल ना तर मी मॅच बघणं थांबवेल लिटरली.
तिरपन गेंदों में पचास रन की ये साझेदारी।
वाव, कमॉन यार, विकेट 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 इम्पॉर्टंट आहे. आपला रोहित शर्मा पण गेलेला आहे मॅच बघायला.
काफी चैलेंजिंग पेस में डाल रही है शेफाली,
म्हणजे बरेच लोक आले आहेत, सचिन तेंडुलकर आहे, बाकी बरेच लोक आहेत तिकडे.
ज्यादा स्पीड नहीं दे रही है।
पण लिटरली या वर्ल्ड कपची मजाच वेगळी आहे.
उसका रियर बैटर को पावर लगाए।
आपलं मेन्स असो नाही तर मग वुमेन्स टीम असो, वुमेन्स टीम तर फार धुवाधार खेळते, नो डाऊट ॲट ऑल. खरंच एकोणसत्तर बॉलमध्ये शंभर पाहिजे अजून. हा, तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जिंकेल का मॅच?
वैसे आपको लगता है कि
म्हणजे बघत असाल तर नक्की सांगा. मी तर तुम्हाला आत्ता दाखव तुमच्यासोबतच मॅच बघतोय, पण नक्की सांगा, तुम्ही सुद्धा सांगा की काय वाटतंय, जिंकल का मॅच?
दे सकती है, क्योंकि बैक टू बैक मुकाबला आज के मुकाबले में गेम चेंजर है या डिफरेंशिएटर है।
इथून इथून मॅच जिंकणार, कारण की हे पॉसिबल आहे. मगाशी सांगण्यात आलं की त्यांचे जे मेन बॅट्समन आहेत दोन, ते या विकेट नंतर येतील असं सांगण्यात आलेलं आहे मगाशी.
चार में से तीन
भारत को
तर तुम्ही पण सांगा की काय वाटतं तुम्हाला, मॅच जिंकेल की कसं होईल?
उनका जो फासला है ना उसको और लंबा करना है, उसके लिए दो तीन
बापरे बापरे,
अच्छे ओवर्स डालने जरूरी
नाही नाही, शिट.
ये रुकना चाहिए था ठाकुर जी, ये रुकना चाहिए था।
अरे यार, मिसफील्ड करू नका यार.
ये शॉट अच्छा जरूर था, लेकिन इससे बेहतर फील्डिंग की उम्मीद।
दोनशे तीन झाले, दोनशे मध्ये त्यांचं हे झालं यार.
दो सौ के पार चली गई है अब साउथ अफ्रीका की गाड़ी।
असं नका करू यार, असं नका करू. मिसफील्ड मिसफील्ड नाही झाले पाहिजे.
ये फील्डिंग रेणुका ठाकुर से उम्मीद नहीं थी, क्योंकि हर एक बाउंड्री इस वक्त बहुत इंपॉर्टेंट और मायने रखते हैं इस रन चेज में।
ती पोहोचली पण होती तिथं. अरे यार,
जो प्रेशर बिल्ड किया है बॉलर्स ने, बाउंड्री से ईज आउट हो जाता है।
नाही यार, मॅच म्हणजे खरं सांगतो, तुफान मॅच होण्याची शक्यता आहे. म्हणजे सदुसष्ट बॉलमध्ये शहाण्णव आणि ती वोल्फाटची ती चौऱ्याण्णव गेलेली.
लेकिन काफी अच्छी टाइमिंग के साथ लॉरा वुल्वर्ट ने बैकफुट पंच खेला है।
अरे यार, नाही यार, जिंकायचे यार मॅच जिंकायची.
लगातार रन लेकर आती है अपनी टीम।
आपण लास्ट टाइम जसं दोन वर्षापूर्वी साऊथ आफ्रिकेला मेन स्ट्रीमने हरवलं होतं, तसं आपण जिंकलं पाहिजे.
कप्तानी पारी
पोरींनो, लक्षात घ्या. अरे यार नाही, शेट.
है, पाएंगी अमनजोत एक और चार रन लॉरा वुल्वर्ट के बल्ले से, बैक टू बैक दो बाउंड्रीज।
अजून एक फोर गेला आणि ती अठ्ठ्याण्णववर गेली आहे. अरे यार, जिंकायला पाहिजे. विंकल कंबोज हाय, पंकज धाडगे हाय. आणि जी आपली आता टी ट्वेंटी झाली होती ना, टी ट्वेंटी नाही यार, टी ट्वेंटी नाही, काय झाली होती मध्ये? हा, ही झाली होती चॅम्पियन्स ट्रॉफी. चॅम्पियन्स ट्रॉफीला तर आपण इकडे गेलो होतो. अं, काय म्हणतात त्याला, लिटल पॅरिसला गेलो, लिटल पॅरिसला, स्ट्रीट ऑफ युरोपला गेलो होतो आपण मॅच बघायला.
दो गेंदों में दो चौके आए।
मुसाफिर रायडर दीपक सर नमस्कार, काय म्हणताय?
पिक्सल तीन से और और ये शॉट देखते हैं, इसमें टाइमिंग बहुत लाजवाब थी, बहुत फील्डिंग बेहतर हो सकती थी।
अरे वा, तुम्ही आले आमच्या स्ट्रीमवरती, धन्यवाद, भारी वाटलं.
रेणुका डिसेंट फील्डिंग करती है, पर
बाकी काय म्हणताय, कसं चालू आहे सगळं?
एक साधारण फील्डिंग, उसके बाद असाधारण सा वो शॉट
जय maharashtra, शंभर टक्के जय maharashtra. मग कशी चालली जिम?
एक मिलेगा शतक के बहुत करीब।
आज गेलती की नाही? काल तर गेलच असाल, पण आज गेलती की नाही जिमला?
कप्तान लॉरा वुल्फार्ट।
दीपक सर, मॅच जिंकली पाहिजे.
एक एंकर का इनिंग्स खेल रही है साउथ अफ्रीकन कैप्टन,
लिटरली दोन लगातार बाउंड्री गेल्यात, चौसष्ट बॉलमध्ये आता नव्वद रन पाहिजे आणि दोन मिसफील्ड झाल्यात.
पांच विकेट खोने के बावजूद और टिकी है।
आ that's it, that's it, एक नंबर, हेच पाहिजे होतं.
वाह Deepti Sharma, गेंद थी और जाके लगी है स्टंप्स पर।
पण ती विकेट गेली डर्कसनची, आपल्याला डर्कसनची नाही पाहिजे.
विकेट की तलाश इस प्रकार हुई है समाप्त। एंजल डर्कसन को दिया है क्लीन बोल्ड दीप्ति शर्मा ने।
गॅप आला माझा दोन तीन दिवस. अरे सर, काय प्रॉब्लेम नाही. आता उद्या मंडे, सोमवारपासून परत चालू का. मंडे मोटिवेशन कंटिन्यू ठेवा, एक नंबर होऊन जाईल.
पार्टनरशिप बढ़ती जा रही है, इसको ब्रेक करने के लिए काम आई दीप्ति शर्मा की यॉर्कर।
पण आता जस्ट विकेट पडली आहे, पण ती दुसऱ्या म्हणजे ती डर्कसनची पडली आहे, वोल्फर्टची नाही पडली. वोल्फर्ट आहे नव्याण्णव रनावरती.
बल्ला स्पीड से नीचे आ रही स्पीड से आई दीप्ति शर्मा की यॉर्कर।
वुल्फर्ट सहा विकेट झाले आता. जल्लोष काय आहे लोकांचा आईच्या गावात, कडक.
एक बार फिर उम्मीद की किरण।
पण त्यांचे मेन बॅट्समन पण येणार आहेत आता.
डेरिक्सन ने सैंतीस गेंदों में बनाए पैंतीस, दो सौ नौ पर छह है साउथ अफ्रीका।
ग ग ग ग ग ग ग ग ग. लय अवघड झालं आता. हिने जर शंभर केलं ना, शंभरच्या पुढे ही जाम मारून खेळणार. फक्त चार विकेट पाहिजे आपल्याला आता, फक्त चार. कधी यार. हम्म. आजच्या गावात पूर्ण जे डी वाय पाटील स्टेडियम आहे ना, ते पूर्ण मुंबईचं जे स्टेडियम आहे पूर्ण सगळीकडे आपली इंडियाचे ब्ल्यू, अख्खं ब्ल्यू झाले, निळं सागर झाले पूर्णपणे.
दीप्ति शर्मा विकेट की तलाश काफी देर से थी, अर्धशतक की साझेदारी हो चुकी थी। को बुलाया गया है नंबर आठ में बल्लेबाजी के लिए। मैदान के खिलाफ के रूप में एक और सॉलिड बैटर इनके पास उपलब्ध है।
आता लय अवघड आहे. अजून एक विकेट पडली ना त्यांच्यावरती खूप लोड येणार आहे, पण
तिरसठ गेंदों में अब नब्बे चाहिए।
मस्त लय जबरदस्त हे होणार आहे.
आस्किंग रेट साढ़े आठ से ऊपर, छब्बीस का इनका औसत, सौ का स्ट्राइक रेट, चौदह शतक इनके नाम भी है।
आपण आहे ना एक पोल तयार करूया.
प्रॉपर ऑलराउंडर। और पहली गेंद पे एक अच्छे शॉट से अपना खाता भी खोल लिया है।
आता जे आले कुठे गेले?
डेरिक्सन का विकेट। दीप्ति शर्मा जो जानी जाती है डेथ ओवर्स में, फास्ट वंस, यॉर्कर लेंथ, बिल्कुल समय नहीं मिली टाइम पे बैट लाने की।
एक पोल केला मित्रांनो, त्या पोलवरती तुम्ही हे करा. ऑब्व्हियसली इंडिया जिंकेल, मला तर असं हे होणार आहे, पण इंडिया जिंकायलाच पाहिजे.
साउथ अफ्रीकन कैप्टन लॉरा वुल्फार्ट, दो बैक टू बैक सेंचुरीज, पहले वर्ल्ड कप के सेमीफाइनल में इंग्लैंड के सामने और अब भारत के सामने।
शंभर झाले त्या पोरीचे.
In a big run chase मंच बड़ा है, इस टीम की सरपंच है ये।
चांगलं केलं, चांगलं खेळली त्या पोरगी वुल्फाट जी आहे ना, ती चांगलं खेळली, शंभर रन केले पण तिने.
और एक बार फिर शतक से बता दिया है कि विश्व में इनके जैसे बहुत सारे खिलाड़ी हैं नहीं।
आता सगळ्यात बेकार परिस्थिती येणार आहे, कारण की ते आता मारून खेळणार.
बहुत यार, the Wolvaardt, ब्रिलियंट, छियानवे गेंदों में सौ,
शंभर झालेले तिचे, फुल कॉन्फिडन्स एकदम boost झाला असणार आहे. <laughs> विकेट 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 इम्पॉर्टंट आहे.
दो सौ ग्यारह पर छह है, चालीस के बाद south Africa.
Hello hi Sumit, hello hi hi Sumit. Wicket important आहे वुल्फर्टची. तिची विकेट पडली ना तर मग आपण शंभर टक्के जिंकणार. विकेट पडणं इम्पॉर्टंट आहे. विकेट. बाकी मित्रांनो काय म्हणताय तुम्ही, कसे आहात सगळे? आऊ Come on women team. साठ बॉलमध्ये साठ बॉलमध्ये अठ्ठ्याऐंशी पाहिजेत.
Manjot Kaur सुन लिया इनकी गेंदबाजी तो लॉरा वोल्फार्ट, जितनी तारीफ की जाए उतनी कम है, क्योंकि एक तो बैक टू बैक सेंचुरीज है और ये पहली खिलाड़ी है जिन्होंने विमेन्स वर्ल्ड कप के फाइनल में शतक जड़ा है एज अ कैप्टन।
एक तासाचा खेळ आणि मग आपल्याला विनर कळणार आहे. पण इंडिया जिंकावी यार. एक तर आपण दोन हजार चोवीसचा वर्ल्ड कप पण हारलो ऑस्ट्रेलियाकडनं.
आउटस्टैंडिंग।
त्यावेळेस अजून आपण हे नाही करत आहे, हजम नाही करत. त्याच्यानंतर भले आपण टी ट्वेंटी जिंकला असेल, T twenty cup, champions trophy, पण लिटरली मला माहिती आहे की बरेच जण दोन हजार चोवीसचा जो वर्ल्ड कप आहे तो अजून पण विसरलेले नाही आहेत.
बिल्कुल, मतलब जिस तरीके से उन्होंने अपना रन रेट को कंपाइल किया है, कंपोज्ड शुरुआत में टाइम लिया है, अपना रिदम सेट किया है।
मेन्स टीमचं सांगतो तुम्हाला. आणि दो वुमेन्स टीमचं जर सांगायला गेलं ना तर एकोणीसशे त्र्याहत्तरला पहिली मॅच, पहिला वर्ल्ड कप खेळला गेला होता.
सेमीफाइनल में पहले बैटिंग करके उन्होंने शतक लगाया, चेजिंग में
तर त्याच्यानंतर इंडियाने कधीच, म्हणजे वुमेन्स टीमने कधीच वर्ल्ड कप जिंकलेला नाही आहे. सो हा ही पहिलीच वेळ आहे फायनलला आली, खूप चांगलं खेळत आलेली आहे, जिंकायला हवाच आहे, मो मस्ट डिझर्व आहे.
कंटेस्ट इंटरेस्टिंग है। गेंदों पहले कटर डाला, दूसरा थोड़ा सा
मला माहीत आहे साऊथ आफ्रिकेचं, ती कधी खेळली असेल, जिंकली असेल, I don't know, पण मी जस्ट सांगतो तुम्हाला की हा फर्स्ट टाइम असणार आहे वुमेन्स टीमचा.
तेज डालने की कोशिश, स्पीड से बीट करती हुई।
अट्ठावन में सत्तासी चाहिए, नौ रन प्रति ओवर अब हो चुका है आस्किंग रेट।
वाव, जिंकायला पाहिजे, बाकी काही विषय नाही. चला ना, अजून एक विकेट.
स्वीपर कवर पे फील्डर मौजूद है, बाउंड्री राइडर। अब यहां बिना चार या छह लगाए काम होगा नहीं।
शंभर टक्के
लॉरा का भी शतक अब बन चुका है। इंटरेस्टिंग है कि दो सौ तैंतालीस गेंदों का खेल हो चुका है, जिसमें से सिर्फ सत्तानवे खेलने को मिली है लॉरा को, तो उतनी स्ट्राइक भी उनके पास नहीं आई है।
साऊथ आफ्रिका जिंकायचं आहे तर त्यांना चौकार आणि छक्केच मारायला लागणार आहेत. ओय
बहुत बढ़िया है शॉट, इसमें टाइमिंग भी है, इसमें प्लेसमेंट भी है।
नाही रे, नाही रे.
रॉयन के खाते में उनका पहला चौका भी है।
शॉर्ट पिच बॉल और ऑफ साइड ऑफ
हे जे आत्ता पाठवलेत ना, हे साऊथ आफ्रिकेने एक मग चांगली स्ट्रॅटेजी यूज केली आहे.
बहुत अच्छा इसका इस्तेमाल किया है क्लोई ट्रायन ने।
पाचव्या आणि सहाव्या नंबरला त्यांनी त्यांच्या जे खालच्या म्हणजे गोलंदाज जे बॉलर आहेत किंवा ऑलराऊंडर असेल त्यांना वरती पाठवलं होतं.
चौकों की बहुत ज़रूरत है अभी साउथ अफ्रीका को, अगर वो गैप नैरो करना है बॉल्स और रन्स के बीच।
आणि खाली जे आठव्या आणि नवव्या नंबरला तर ते पाठवलं नाही ना, म्हणजे पाठवले त्यांनी, तर ते पाठवले प्रॉपर बॅट्समन, म्हणजे त्यांना खाली रोखून ठेवलं होतं, म्हणजे हे मारू शकतात.
ये आखिरी दस ओवर बहुत ही महत्वपूर्ण है दोनों टीमों के लिए।
वा, अडवला बाबा,
बहुत एफर्ट है दोनों का भी, कुछ इस तरीके का ही एफर्ट लगाना होगा
लय अवघड आहे आता.
और भारतीय गेंदबाजों को इतना ध्यान रखना होगा कि अब हम कम से कम वो बाउंड्री बॉल्स दें।
पंचावन्न बॉल एक्क्याऐंशी. मेन्स टीममध्ये तर हे बॅटिंग टीमला पॉसिबल होतच, पण वुमेन्स टीमने थोडासा अजून जोर लावायला पाहिजे चांगला,
कि सिंगल से आकाश, जैसे आप बात कर रहे हो ना कि वो उतना कुछ काम बनेगा नहीं।
हर ओवर में एक चौका चाहिए अगर आप आस्किंग रेट को पकड़ में रखना चाहते हैं तो।
कस लावणं इम्पॉर्टंट आहे,
इस ओवर में चौका लगा तो नौ से थोड़ा सा नीचे आ गए आप, लेकिन अगर ये डॉट बॉल हो गए तो फिर आप दूसरी तरफ भाग जाएंगे।
त्यावेळेस कुठं जिंकणार आहे. एक मिनिट मित्रांनो,
तो है ये बहुत इंटरेस्टिंग
दम धरा, दम धरा, दोन मिनिटं.
उस पड़ाव पे है ये मैच।
ये बेहतरीन शॉट है, ये ये गैप में शॉट है, पीछे फील्डर आपकी जेमी को भेज दिया गया है रेणुका को।
अरे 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 अरे, अरे.
सत्ताईस नवंबर
आलो का परत लाईव्ह मित्रांनो?
बड़ा ऑप्शन है, बहुत सारे खिलाड़ियों को रिलीज करना होगा, यानी कि बहुत सारी खरीद फरोख्त आपको नजर आएगी।
लाईव्ह आहे ना, दिसतोय ना?
R C B, U P Warriors, Gujarat Giants, Delhi Capitals, पांच टीम जद्दोजहद में एक बार फिर नजर आने वाली है।
हा, mic check, mic check, mic check मित्रांनो, आवाज येतोय का मला ते सांगा आधी, इम्पॉर्टंट ते.
कौन रहेगा कौन जाएगा, लाइव ऑन स्टार
आवाज येतोय का माझा? आवाज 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 प्लीज प्लीज कोणीतरी सांगा मला, आवाज येतोय का? इम्पॉर्टंट ते आहे.
बयालीसवां ओवर, दीप्ति का नवा।
आवाज येतोय का प्लीज सांगा.
ये गेंद उतर गई है
आवाज येतोय का माझा प्लीज जाऊ दे ते सांगा मला.
और पीछे फील्डर है,
ओय! अजून एक विकेट गेली, वुल्फट गेलेली आहे.
कप्तान वुल्फार्ट की विकेट है ये।
एक नंबर, एक नंबर.
दीप्ति शर्मा दो ओवर है, दो बड़ी सफलता है।
आता खरी मजा आली.
पिछले ओवर में डॉसन को आउट किया, इस बार लॉरा वुल्फार्ट की बारी।
एक नंबर. तुम्हाला आवाज मागणं येत असेल की वुल्फटची विकेट गेलेली आहे एकशे एक रन करून.
शॉट लगाया था, उसमें कंट्रोल नहीं था, कैच में भी कंट्रोल नहीं था, लेकिन नतीजा सही था।
सुपर सुपर. सातवी विकेट गेलेली आहे, सातवी विकेट गेली. आता आता कुठे थोडासा जीवात जीव आलेला आहे. आता फक्त तीन विकेट दूर आहे आणि त्यांना जिंकायला पाहिजे आता अजून समथिंग शहात्तर सत्तर.
कैच की जितनी तारीफ की जाए ना,
तो कॅच कसला भाई सुटला असता.
नजरें हटाई नहीं गेंद से। कॉर्नर में जाके कैच और ये सेलिब्रेशन बनता है।
आता कुठे जीवात जीव आलाय. अठ्ठ्याण्णव बॉल मध्ये एकशे एक रन केलेले आहेत त्यांनी वुल्फटने साऊथ आफ्रिकेच्या वुमेन्स टीमने.
ये नई टीम इंडिया है, ये किसी के सामने नहीं झुकती, चाहे सामने वर्ल्ड टेस्ट चैंपियन साउथ अफ्रीका ही क्यों ना हो।
बापरे, सात विकेट पडले, अजून तीन विकेट पाहिजे आपल्याला जर जिंकायचं असेल तर, किंवा त्यांना रोखलं गेलं पाहिजे.
दिखाएंगे ताज है तो हम हम सिर्फ यंग टीम नहीं, यंग टीम है। I D F C First Bank India versus South Africa, पहला टेस्ट चौदह नवंबर से।
प्लीज पोलवरती सांगा, पोलवरती सांगा. पोल मी टाकलेलं ऑलरेडी.
अभी जियो हॉटस्टार पर जाइए और बिग बॉस का चौबीस our channel लगाइए।
जिंकलं पाहिजे, जिंकणं is important, must आहे. म्हणजे त्यांना आता बघा मित्रांनो, त्रेपन्न बॉलमध्ये एकोणऐंशी रन पाहिजे.
और हाथ में गेंद छिटकी थी ना, तो गेंद नहीं, शायद उनको ट्रॉफी नजर आई होगी।
पॉसिबल आहे,
पकड़ लो पकड़ लो।
पॉसिबल तर आहेच आहे, पण थोडीशी धाकधूक आहे आता.
युवा परा कहाँ गेंद को
अजून त्यांची एक बॅट्समन आहे जी की आली आता. Out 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 out.
पहला आउट करार दिए गए और आपके पास रिव्यू है नहीं, रिव्यू नहीं है आपके पास, साधारण रिव्यू ऑलरेडी ले चुके हैं।
रिव्ह्यूच उरले नाही, पण बॉल चांगला टाकला होता.
म्हणजे जसं जसं आहे ना आपली मेन्स टीम जास्त ग्रोथ होत गेली ना वर्ल्ड म्हणजे क्रिकेटमध्ये, तसं तसं अं, ज्यांनी म्हणजे आपली वुमेन्स टीम आहे त्यांनी सुद्धा खूप त्यांनी सुद्धा खूप जास्त मेहनत करून ते इथपर्यंत पोहोचलेले. म्हणजे खरं शपथ, म्हणजे त्यांनी त्यांचं डेडिकेशन दिस दिसून येतं इकडे. जबरदस्त जबरदस्त.
क्लर्क आए हैं बल्लेबाजी के लिए। एक मुकाबला इन्होंने सिंगल हैंडेडली भारत को हरा दिया था, वो लीग फेज की बात थी।
व्यंकटेश, ओमकार कुठे आहे रे? ओमकार असेल घरी त्याच्या,
लीग और नॉकआउट में जमीन आसमान का अंतर होता है।
पण नक्की ओमकार कोणता ओमकार? कारण आता इथं मी तर एकटाच करतोय लाईव्ह, ओमकार त्याच्या घरीच असेल.
भारत के पास थे, दोनों कमाल की। अपील यहाँ पे बहुत
गेली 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 गेली, शंभर टक्के गेली.
बाहर जाने का रास्ता दिखा दिया है, साथ के हाथ साथ के साथ ले भी लिया है।
आठवी विकेट पडली आहे. एक्कावन्न बॉल मध्ये अठ्याहत्तर पाहिजे आणि आठवी विकेट पडलेली. म्हणजे डीआरएस घेतलाय, let's see काय होत आहे.
We have a player review for L B W.
बुलेटवाला ओमकार, बुलेटवाला ओमकार घरी त्याच्या, तो त्याच्या घरी असणार आता सध्या.
On-field decision is out. Check the bowler's feet. It's a fair delivery. Can we go front on, please? Let's have a look at split screen.
Venkatesh तू कोण आहे पण त्याचा, म्हणजे मला माहित नाही,
Play that through. Play it through. Play through, please.
माझा मित्रच असेल, पण कुठला मित्र आहे I don't know.
Gap on the left-hand side. There is no bat involved. We can move to ball tracking, please.
थांबा जरा DRS बघू दे, मी डीआरएस घेतलाय खरा, पण विकेट तर शंभर टक्के इथून दिसते, कारण की बॉल पिच मध्ये पण आहे, लाईन मध्ये पण आहे, आणि विकेटचं माहित नाही आता, विकेट त्यांच्या तिथे कळेल आपल्याला.
सवाल अंपायर कॉल का होगा मुझे लग रहा है ऐसा।
पण ज्या प्रकारे त्यांनी जल्लोष केला होता भाई, जबरदस्त.
हल्का सा गेंद जरूर हुई है, गेंद बहुत फुल थी तो बहुत ज्यादा
शंभर टक्के आठ विकेट जर गेली असेल ना तर
चांस नहीं है उसको बॉल करने की।
Okay, tracking, original decision is out.
कप आपलाच आहे, आपलाच आहे रे wicket.
Pitching in line, impacts in line, wickets, umpires call. Stay with on-field decision, please, Jackie.
ताट
Signal
जिंकलो आता, आठ विकेट पडले त्यांचा शंभर टक्के. आता आता काही टेन्शन नाही, मे बी तुमच्यासोबत बघतोय म्हणून मॅच जिंकत असेल, कारण की मगाशी मी बघत होतो ना लिटरली मित्रांनो, अं, पूर्णपणे म्हणजे ना विकेटच पडत नव्हता स्टार्टिंग स्टार्टिंग सांगतो मी तुम्हाला.
थी आउट रहेगी, नहीं है भारत के रेयान एक मौजूद केवल एक ही ओवर में दो सफलताएं।
आता विकेट पडायला लागलेलं आहे, मे बी तुमच्यासोबत बघतोय म्हणूनच हा इम्पॅक्ट होतोय.
दीप्ति शर्मा, वर्मा जी और शर्मा जी, कमाल कर दिया दो लड़कियों ने।
जिंकणार शंभर टक्के.
मुकाबला इस समय भारत की गिरफ्त में।
कसा आहे जल्लोष, आठ विकेट पडला,
सेलिब्रेशन से समझ आ जाता है कि कितना इम्पोर्टेंट ये विकेट था आखिरी साउथ अफ्रीका के लिए, जो भारत फिनिश रन को जाना होगा वापस नौ रन बना दो सौ इक्कीस पे आज।
तुफान तुफान, एक नंबर. विचार त्याला जवळचा, हा हा शंभर टक्के त्याला विचारतो मी ओमकारला, उद्या विचारतो त्याला. आता सध्या आपण मॅच बघतोय, नो डिस्टर्बन्स. आणि मित्रांनो लाईक करा, मी कधी सांगत नाही पण आता थोडं लाईक करा, लाईव्ह आलो ना म्हणून, बाकी नाही.
हम्म मॅच जिंकणं इम्पॉर्टंट. चाललं आता, मॅच जिंकलं जमा. एवढा जल्लोष चालला भाई भाई साहब, कडक, एकच नंबर. संपला आता खेळ. आठ विकेट पडले याचा अर्थ संपला आता, कारण की सगळे बॉलर जातात.
आया विकेट चक्काई जरूर थी, लेकिन दीप्ति शर्मा इस समय ये स्माइल
मे बी पुढच्या दहा ते पंधरा मिनिटात रिझल्ट लागणार आहे. एक तासभर थांबायची अजिबात वेळ, वाट बघायची वेळ नाही आपल्याला, म्हणजे वाट बघायची गरज नाही.
पंजे के बिल्कुल हाई फाइव चलता है।
सॉरी, फंबल होता. आठ विकेट पडलेले आहे, दोनच विकेट राहिला, पाच दोन विकेट.
अठहत्तर रन, अब लग रहा है कि बहुत दूर की वो कहानी है।
<laughs> आई शपथ रे. म्हणजे लिटरली मी सांगतो, साऊथ आफ्रिकेचे वुमेन्स टीम असो नाही तर साऊथ आफ्रिकेची मेन्स टीम असो, त्यांना हरताना बघूच वाटत नाही.
ऐसे ही मोमेंटम शिफ्ट होते रहता है, स्पेशली जब टाइट गेम्स होते हैं, नॉकआउट्स में।
काय म्हणजे वेगळंच आहे. बाकी ऑस्ट्रेलिया लय भंगार टीम आहे, पाकिस्तान तर सांगायलाच नको, तुम्हाला माहितीच आहे.
हर एक विकेट, हर एक चौका कॉन्टेक्स्ट में बहुत इंपॉर्टेंट होता है।
तर ते साऊथ आफ्रिका ला असं नाही का हरताना बघूच शकत नाही, असं चांगलं नाही वाटत.
फोर्टी टू ओवर्स के बाद साउथ अफ्रीका दो सौ इक्कीस फॉर एट।
काय माहिती ते आतूनच आहे, सगळ्यांना तसंच वाटत असेल कदाचित, कारण की त्यांचं असं नसतं की लफडाच नाही ना त्यांचा कोणाशी काय. आता बाकीचे लय माजलेले, ऑस्ट्रेलियावाले, पाकिस्तानवाले, बांगलादेशवाले, ते लय माजलेले, त्यांच्यासोबतचे रायवलरी बघायला पण मजा येते. त्यांच्यासोबत नाही काय वाटत. साऊथ आफ्रिका एकदम चिल लोक आहेत, जिंकणार आपण शंभर टक्के.
तुम्हारी बहन की मौत लिख दी गई है।
टोनी को फिर से तैयार है।
जिंकलो ना आता, आता काय राहिले अजून?
लेडी क्लार्क को अगर आपने आउट कर दिया तो फिर बिल्कुल एक है, पर ये गिर जाएगी शायद नो मैन्स लैंड में, और अतिरिक्त रन भी मिल रहे हैं।
कॅच कॅच. उई
गॉड पकड़ के सब
आईला मला वाटलं जातोय फोर, पण नाही, आता काय नाही, आता जिंकणार नाही शंभर टक्के.
काम होता है। इस प्रकार अमनजोत कौर इतना जितना दबाव डालेंगे ना, ये नहीं करने वाली लड़की है, ये वो है जो पकड़ लेती है, जकड़ लेती है।
आता काय लोडणार. एकच नंबर. वाव, काय कॅच पकडला पण,
मौका दे तो सही आप इनको, ये पीछे नहीं रहती है।
जबरदस्त,
ओ देखो छोटा सा बच्चा है, that celebration, a million dollar smile.
Super super, literally catch भारी पकडला पण. पण श्री चरणी आता
Field को खेल रही है इस समय Clark, square leg fine leg circle में निकाली और ये कैलकुलेटेड शॉट्स है।
भलेही सत्तेचाळीस बॉलमध्ये शहात्तर पाहिजे, पण तरी सुद्धा रन्स नाही गेले पाहिजे,
बिल्कुल, क्योंकि ये वही टाइम पे आई है विंबलडन वाले मैच में जहां पे इन्होंने मैच अकेले सिंगल हैंडेडली जिताया था इंडिया के अगेंस्ट,
कारण की जसे जसे रन जातात ना, फोर असो, सिंगल असो, डबल असो, what ever, असं असं धाकधूक वाढत जाते. कारण की क्रिकेटमध्ये काही सांगता येत नाही, कधीही काही होऊ शकतं.
और ऐसे ही उन्होंने फील्ड सेट को अच्छा सा इस्तेमाल किया था उस वक्त।
लिटरली म्हणजे बॉलर जे लोक आहेत त्यांचे, त्यांनी सुद्धा खेळून काढतील, काय सांगता येत. जसं की आज दुपारी घडलं आपल्या वॉशिंग्टन सुंदरनी, त्याला बॉलर समजवतो पण ऑलराऊंडर ठीक आहे, पण त्यांनी काय मारली आहे मॅच, जवळपास फिफ्टीच्या आसपास फोर्टी नाईन रन केले त्यांनी.
अंदर रन चाहिए
वा, त्यामुळे सांगता येत नाही काय, काहीही होऊ शकतं, कोणीही कधी काही मारू शकतं.
श्रीचरणी एक विकेट तो लेंगी आज ये।
स्ट्राइक पे आए आया बोंगा खाका।
पॉसिबल आहे.
उस पारी की चर्चा भी दिखाई
शेहेचाळीस बॉलमध्ये बहात्तर खरंच पॉसिबल आहे.
पक्ष में था, पकड़ा हुआ था भारत ने।
फक्त त्यांच्या हातात विकेट्स नाहीये आणि वुल्फर्डची विकेट पडली, त्यामुळे भारी वाटलं.
चौवन गेंदों में चौरासी रन का तूफान आया था। हारे हुए मैच तो अपने पक्ष में ले गई थी साउथ अफ्रीका। निकला
बा अरे यार, नो बॉलचा फ्री हिट आहे.
नो बॉल, यानी कि अगली फ्री है।
नाही नाही, एक्स्ट्रा रन नाही पाहिजे, शेहेचाळीस बॉल सत्तर पाहिजे.
क्योंकि सिंगल ले लिया है तो अब वो फ्री हिट आया बोंगा खाका को मिलेगी। अगर ये डिक्लर्क को मिलती तो थोड़ा सा और दिल धड़कता।
खरंच नाही पाहिजे यार, नो का पडलाय मग?
बिल्कुल आकाश, श्रीचरणी काफी किफायती गेंदबाजी की है पूरे टूर्नामेंट में।
आउट तो नहीं हो सकते ना, पर निकाली first is incoming.
अच्छा, okay okay, free hit होता म्हणून आउट नाही का? ओ ओके ओके.